साहेब, तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलंय की आमचं आमचं म्हणणं आहे पन्नास टक्क्याच्या आतून जी आमची मागणी आहे, तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताल आमच्यासाठी?
हम्म. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक मिनिट.
नाही नाही थांबा थांबा थांबा, हे उशिरा थांबा.
ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे.
हो
मी काय म्हटलं होतं तिकडे, तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत. यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे, संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल,
सगळे आजपर्यंत सगळ्यांनी तेच केलं ना साहेब,
साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, एक एक
तेच करतायत.
होय ना?
साहेब, बाळ रडल्याशिवाय दूध पाजत नाही, बरोबर आहे.
हम्म.
थोडं तुमचा कॅमेरा येतो.
तसं समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या घेतल्याशिवाय हे सरकार.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
हां.
उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, हम्म? मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही. आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी, ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात. हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना, सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत? कोण लोकसंख्या वाढवतंय इथे? जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत, महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत, ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत. हजारो कोटीचे टेंडर्स काढली जात आहेत, हजारो कोटीची, बरोबर? तो सगळा पैसा तिकडे जातोय का? कारण लोकसंख्या वाढली. आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे, जो आपल्या मराठी.
सर, काही लाईव्ह नाही, फक्त रेकॉर्डिंग आहे.
आता नंतर दाखवणारच ना, ते काय मला माहित नाहीत का ते काय आहेत ते? हा
मित्रांनो, तुम्ही मागे येता म्हणाले, मागे या ना फ्रेमच्या.
असो, बोला.
भाऊ, मागे ये ना तू.
साहेब, आतापर्यंत आपण
खाली बस, खाली बस.
बस बस.
मराठा आरक्षणबद्दल चांगली भूमिका घेतली, पण आज जे आपण सोलापूरमध्ये ते वक्तव्य केलं की मराठा मुलांची राजकीय ह्याच्यामध्ये कोणतरी डोके भडकवत आहे किंवा राजकीय डोके कोणतरी भडकवत आहे, तर ते आता आज आमचे चारशे बांधव ह्याच्यामध्ये मयत झाले.
हम्म? हम्म.
तर अण्णासाहेब पाटलापासून आत्ता जावळेकरापर्यंत, विनायकराव मेटेपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या कराव्या लागल्या त्यांना मराठा समाजासाठी. साहेब, कोण लोक भडकत नाही. आज समाज काय जगतो ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहिती आहे, गरिबी काय असते ते आम्ही बघतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण ते वक्तव्य करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय ह्याच्या पुढे डोके भडकतंय किंवा आरक्षण उभी हे कशाला.
मी जे सांगतो, मी जे आज बोललोय ना, तुम्हाला आज नाही समजणार, अजून काळ जाऊ देत, ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत, कळलं का? आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. म्हणजे जरांगे पाटील आहेत ना, त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल.
म्हणजे त्यांची जी लढाई.
कळलं का? ते ह्यातनं ह्या गोष्टी साधून घेत आहेत. ह्या नीट समजून घ्या पहिले.
बरोबर.
समजतं मी काय म्हटलं तुम्हाला?
हो
हो.
मी आज काय म्हटलं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये.
हम्म.
महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये.
हम्म.
इथल्या मराठी मुला मुलींना, बरोबर आहे, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
नाही साहेब, आज शेतकरी आत्महत्या करतोय.
ऐका ना, आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय, म्हणून मी सांगतो तुम्हाला.
नाही, त्याच्यात त्याच्यातच येतोय हा. हा.
आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासनं दिली रे आतापर्यंत?
हम्म.
मागे मोर्चे निघाले होते एकदा,
हो.
हो
बरोबर?
हम्म.
साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते,
हो हो
हो.
बरोबर?
मूक मोर्चे
काय झालं त्याचं पुढे?
हम्म.
काय झालं त्याचं?
सोळा टक्के आरक्षण दिलं त्यामध्ये, ते पण फसवून निघाला.
फसवा आरक्षण दिलं.
एक्झॅक्टली
हम्म.
माझं हेच तुम्हाला सांगणं आहे.
हम्म.
हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा.
हम्म. हम्म.
नाही साहेब, आम्ही सावध आहोतच, पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची
हम्म. शिक्षणावरती व्हायला पाहिजे. जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत, मी तुम्हाला काढून दाखवतो, त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला?
हम्म.
महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून. म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात. आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या
हम्म.
तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत, कुठे उपलब्ध होत आहेत, काहीच माहिती नाहीये.
हम्म.
माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे,
कसा?
असाच मी सांगतोय तसाच, की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत, शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये. ते आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही. तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे? मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो. रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला?
हो
हो.
हा, कशासाठी आंदोलन झालं होतं ते? नोकऱ्या कुठे होत्या?
मराठी
महाराष्ट्रात.
हम्म. आणि भरती
जाहिराती कुठे होत्या? युपी बिहारला.
हम्म.
म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळतायत पण तुम्हाला कळत नाहीयेत.
नाही, आम्हाला कळतात पण आम.
नाही नाही.